कृत्रिम फुलावर बंदी येणार, शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर फलोद्यान मंत्री भरत गोगावले यांनी घेतला निर्णय. प्लास्टिक पिशवीवरील बंदीनंतर आता कृत्रिम फुलांवर देखील बंदी घातली जाणार असल्याचे संकेत फलोद्यान मंत्री भरत गोगावले यांनी दिले. कृत्रिम फुलांमुळे नैसर्गिक फुलांच्या मागणीवर परिणाम झालाय, तर या कृत्रिम फुलांमुळे निसर्गाचा देखील ऱ्हास होत असल्याकडे शेतकऱ्यांनी मंत्री गोगावले यांचं लक्ष केंद्रित केलं. निसर्गाचा होणारा ऱ्हास आणि शेतकऱ्याला यामुळे बसणारा फटका या मुद्द्यावर गोगावले यांनी कृत्रिम फुलांवर बंदी येण्याचे सुतोवाच केलं. याबाबत ऐतिहासिक अशी घोषणा कॅबिनेट मिटिंगनंतर होणार असल्याची माहिती गोगावले यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आझाद मैदानावरती महाराष्ट्रातील जे आपली पारंपरिक फुलशेती करतात, तर त्या फुलशेतीला अडचण निर्माण झाली कृत्रिम शेतीच्या फुलांमुळे आणि त्या कृत्रिम फुलांच्यामुळे आमचे आमदार महेश भाऊ शिंदे, आमचे सुनील भाऊ, हे नाव काय, बाबाजी आमचा काळे कुठे गेले, शंकर मांडेकर आणि अनेक आमदारांनी काल सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला. दोनच दिवसापूर्वी महेश शिंदे, सुनील भाऊ, आमचे काळे आणि सगळ्यांनीच <clears throat> आमदारांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना एक कल्पना दिली आणि त्यांनी काल सांगितलं सभागृहामध्ये, काल आम्ही सभागृहाला आश्वासित केलं. महेश भाऊंनी तो मुद्दा उपस्थित केला की गेल्या अनेक वर्षापासून जी परंपरागत फुलशेती करणारी लोक अडचणीत आलेली आहेत आणि कृत्रिम फुलंवाले पुढं होत चाललेले आहेत. कृत्रिम फुलांमुळे <clears throat> जे काय आजारपण निर्माण होऊ लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्यासाठी आम्ही निर्णय घेतला आणि आज संध्याकाळी आता कॅबिनेट झाल्यानंतर आमची संपूर्ण अधिकाऱ्यांबरोबर, आमच्या आमदारांबरोबर आम्ही मिटिंग घेऊन आज धोरणात्मक निर्णय त्याच्यावरती आणतोय, त्याच्यावरती बंदी आणतोय त्या कृत्रिम फुलांवरती आणि परंपरागत आपली नैसर्गिक जी काय फुलं आहेत शेती करणारी त्यांना आम्ही पुन्हा एकदा चालना आणि वाव देतोय. मोठ्या प्रमाणात ह्याच्यावरती उलाढाल असते आपल्या ओरिजिनल फुलांची आणि त्यासाठी आज आम्ही इथं येऊन आमच्या ह्या सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वासित केलेलं आहे. त्यांचं आता आंदोलन आम्ही मागे घ्यायला सांगितलेलं आहे. त्यांचे काही प्रतिनिधी आणि आम्ही आता गेल्यानंतर आम्ही मिटिंग घेऊन आम्ही ह्या सगळ्यांना आश्वासित करून त्यांना दिलासा देतोय.
सर, हा ऐतिहासिक निर्णय म्हणजे आज संध्याकाळपासून
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 7-8 वर्षापासून, 9 वर्षापासून ही फुलं जास्त बाजारात यायला लागलेली आहेत आणि मग त्याच्यावरती आता बंदी करायची आहे. त्यासाठी आम्हाला धोरणात्मक निर्णय आणि आमचे मुख्यमंत्री, उपमुख्य या सगळ्यांना बरोबर विश्वासात घेऊन आणि आम्हाला <clears throat> मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं, उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं आहे आणि म्हणून आज आम्ही हा निर्णय घेतोय आणि 4च्या मीटिंगमध्ये, 5च्या मीटिंगमध्ये आम्ही त्याच्यावरती बॅन आणतो.
खरं तर हा सणासुदीचा वेळ आहे, लवकरच गणेशोत्सव सुद्धा आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणात हे आर्टिफिशियल फुलं जे आहेत त्याचा वापर केला जातो. मात्र अशा पद्धतीने बंदी आणली तर त्या कंपन्या सुद्धा आहेत, तिथे सुद्धा रोजगार आहेत, त्यांच्यासाठी काही विचार सरकार करणार आहेत का? कारण की दोन्हीकडून विचार करावा लागेल सरकारला.
जसे प्लास्टिक पिशव्यांवरती बंदी आली आणि जो विचार झाला तसाच त्यांच्यावरती पण विचार केला जाईल. परंतु ही आर्टिफिशियल जी फुलं आहेत ती आम्हाला नको आहेत, आमच्या शेतकऱ्यांना नको आहेत, आम्हालाही नको आहेत आणि त्यासाठी बंदी आणणं गरजेचं आहे.
सर, जसं सण
मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, अरे आपण तर शेतकऱ्याच्या बाजूचा आहे, बंद करून टाका प्लास्टिकची फुलं, स्पष्ट भाषेत सांगितलं. आणि भरत दादाला सांगितलं तुम्ही जावा आणि डायरेक्ट सभागृहामध्ये निर्णय जाहीर करा. अरे एवढं मोठा पाठिंबा आज या राज्य सरकारनं दिला. मला अभिमान वाटतो आज हा प्रश्न निकालात निघतोय. आदरणीय आमचे भरतरावजी गोगावले साहेब यांच्या बरोबरीनं सुनीलांना, आमदार सुनीलांना शेळकेचा त्यांच्याही मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणावर फुल शेतकरी असल्यामुळं त्यांचाही आवाज फार मोठा होता. आमचा कुचे म्हणून आहेत आमदार कुचे, त्यांनीही फार मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला. रोहित पाटील आमदार, त्यांनीही मला भेटून सांगितलं की महेशदादा मी या प्रश्नामध्ये तुमच्या बरोबर आहे. आणि मग सगळ्या आमदारांनी एकत्र येऊन ठरवलं की कसल्याही परिस्थितीमध्ये याच्यावरती बंदी आली पाहिजे. पहिल्यांदा सभागृहामध्ये आमचा दुसरे मित्र आमदार कैलास पाटील यांनी याला पाठिंबा दिला. म्हणजे अमोल मंडलिक, आपल्या अमोल त्यांनी आम्हाला महाडिक, त्यांनी आम्हाला कोल्हापूरचे आमदार आहेत, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. हे सगळ्या आमदारांनी एकाचही याच्यात नकार नव्हता. परंतु सगळ्या शेतकऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ही जी फुलं आलीत ह्यांनी सगळ्यात जास्त त्रास काय झालाय तर आमच्या मधमाशा संपवलेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि ज्या मधमाशीच्या जीवावरती, या फुलशेतीच्या जीवावरती महाराष्ट्र नाही या जगातली जैवविविधता शिल्लक असते, ही जैवविविधता संपवायचं कार्य हे काय आमच्या विरोधी राष्ट्रांनी करण्याचा प्रयत्न केला, म्हणून ही फुलं इथं पाठवली होती. आमचं जे नॅचरल नैसर्गिक शेती आहे ही संपवायचं काम आमचे शत्रू राष्ट्र करत होते. हा आम्ही विचार केला आणि म्हणूनच आमचं ठरलं, ज्या फुलांमध्ये टिटॅनियम ऑक्साईड सारखे रंग आहेत, जे रंग अत्यंत घातक आहेत, जे नॅनो टेक्नॉलॉजीनी सरफेसवरती लावलेले आहेत, ते उडून जातात, उन्हात गेल्यानंतर उडून जातात, आमच्या फुफ्फुसामध्ये जाऊन कॅन्सर सारख्या बिमाऱ्या होतात. इतकी वाईट अवस्था करणारे हे जे घातक, त्याला फुल म्हणू शकत नाही. फुल म्हणजे काय असतं? फुल घरात आल्यानंतर तुमच्या घरात आनंद आणि तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे देवाच्या पुढे. पण हे जर प्लास्टिकचं फूल आणलं तर तुमच्या घरामध्ये आजाराला, कॅन्सरसारख्या आजाराला सुद्धा निमंत्रण मिळतं. त्यामुळं कसल्याही परिस्थितीमध्ये राज्याचा जो निर्णय झालेला आहे अत्यंत स्वागतार्ह आहे. 4 वाजता मंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये पुढच्या टप्पे टाकण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि 100% यशस्वी होईल. खरा लढा तुमचा आज यशस्वी होतोय. मी पहिल्यांदा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभारी मानतो आणि अभिनंदन करतो. तुम्ही फुलं जगवली म्हणून आज महाराष्ट्रातली शेती जगली, हे सत्य गोष्ट आहे. पुन्हा एकदा आपल्याला हा त्रास झाला आहे, आपण या ठिकाणी आलात, धन्यवाद. रामकृष्ण हरी.